आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पाहू किती पैसे बँक खात्यामध्ये जमा होत आहेत आणि मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील कोट्यावधी महिला मुलींसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र शासनाने अलीकडेच मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेची घोषणा केलेली होती. या योजनेचा पहिला हप्ता लवकरच सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले होते. मात्र चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे या मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. राज्यातील विविध भागातील Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यांमध्ये पहिला हप्ता जमा झाला आहे. त्यामुळे महिला व मुलींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचा पहिला हप्ता बँक खात्यामध्ये सतरा ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या आधी जमा करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच म्हणजेच काल चौदा ऑगस्ट रोजी सरकारकडून मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेच्या बऱ्याच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. माझी Ladki Bahin योजनेत जवळपास एक कोटी पस्तीस लाख लाभार्थी महिलांची यादी तयार झालेली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटी द्वारे पैसे जमा करण्यात येत आहेत. लक्ष द्या, एकतीस जुलैच्या आधी म्हणजेच एकतीस जुलै पूर्वी ज्या महिलांनी अर्ज दाखल केलेत अशा महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जून महिन्याचे पंधराशे रुपये आणि जुलै महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये या महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. महत्त्वाचे म्हणजे ज्या ज्या महिलांनी एकतीस जुलै नंतर या योजनेसाठी अर्ज दाखल केले आहेत म्हणजेच अर्ज भरले आहेत त्यांच्या बँक खात्यात परवापासून म्हणजेच शनिवार सतरा ऑगस्ट पासून पैसे जमा होणार असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले आहे. राज्यभरातील माझी Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. येत्या सतरा ऑगस्टला म्हणजेच परवा शनिवारी एक कोटी दोन लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.